आई-वडिलांच्या कर्माचे फळ मुलांना खरंच भोगावे लागते का? काय म्हटलंय शास्त्रात, आज नक्की जाणून घ्या. आई-वडिलांच्या कर्माचे फळ मुलांना भोगावे लागते हे कितपत सत्य आहे? शास्त्रात काय म्हटलं आहे? हिंदू धर्मात पालकांना मुलांचे पहिले शिक्षक म्हटले जाते. आई-वडिलांचे मुलांना या जगात आणतात, त्यांचे पालनपोषण करतात आणि त्यांना या जगात जगायला शिकवतात. पालकांच्या कर्माचे परिणाम मुलांना भोगावे लागतात असे म्हटले जाते. मात्र खरोखरच असे काही घडते का? याबद्दल बरेच लोक संभ्रमात आहे. पालकांच्या कृतीचे परिणाम मुलांना खरंच भोगावे लागतात का? आई-वडिलांच्या कर्माचे फळ मुलांना भोगावे लागते हे खरे आहे. आई-वडील आपल्या मुलाला जन्म देतात, संस्कार देतात, त्याला त्याची संपत्ती आणि पैसा देतात. त्याचप्रमाणे ते आपल्या कर्माचे फळही आपल्या मुलाला देतात. आई-वडिलांच्या चांगल्या कर्माचे फळ मुलांना संस्काराच्या रूपात मिळते. त्याचबरोबर आई-वडिलांच्या वाईट कृत्यांचे फळ मुलांना भोगावे लागते आणि ते जीवनात भोगावे लागतात. स्वामी जर पालकांनी आपल्या मुलांचे आनंदी जीवन हवे असेल तर त्यांनी आपले कर्म चांगले आणि शुद्ध ठेवावे. यामुळे त्यांचे जीवन आनंदी होईल आणि त्यांची मुले देखील आनंदी होतील आणि घरामध्ये कोणालाही समस्या उद्भवणार नाही आणि घरात नेहमी शांतता राहील. तुमच्या फक्त तुमच्या कर्मावर विश्वास असायला हवा. आई-वडिलांची कर्म वाईट असतील तर आई-वडिलांच्या कर्माचे फळ मुलांनाही भोगावे लागते. या संकल्पनेची मुळे सनातन धर्मात खोलवर रुजवलेली आहेत, ज्यामध्ये पालकांना मुलांचे पहिले जसे पालक आपल्या मुलांना जन्म, संस्कार, संपत्ती देतात, त्याचप्रमाणे ते त्यांच्या कर्माचे फळ त्यांना त्यांच्या मुलांना देतात. आई-वडिलांचे कर्म चांगले असले तर त्यांच्या मुलांवर चांगले संस्कार होतात. दुसरीकडे आई-वडिलांचे कृत्य वाईट असतील तर त्यांच्या मुलांना जीवनात त्रास सहन करावा लागतो. म्हणून स्वामी म्हणून संदेश असा आहे तुम्हाला की जर पालकांना आपल्या मुलांसाठी आनंदी जीवन हवे असेल तर त्यांनी आपले कर्म शुद्ध आणि योग्य ठेवले पाहिजे, ज्यामुळे त्यांचे जीवन केवळ आनंदीच नाही तर त्यांच्या मुलांचे कल्याण देखील होईल. तसेच मित्रांनो, खरंच जादूटोण्यात नशीब बदलण्याची ताकद असते का? अनेक लोकांचा असा विश्वास आहे की जादूटोण्यामुळे एखाद्याचे वाईट होते किंवा स्वतःला आनंद मिळतो. पण खरंच जादूटोण्यात नशीब बदलण्याची ताकद असते का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत.
ते म्हणतात ना, या देव आहे तसे दानवही आहेत, तसा चांगुलपणा आहे तर वाईटपणाही आहे आणि पूजा असेल तर जादूटोणा किंवा काळी जादूही अस्तित्वात आहे अशी मान्यता आहे. एका भक्ताने एक प्रश्न विचारला, तो म्हणाला, या जगात खरंच जादूटोणा आहे का आणि यामुळे एखाद्याचे नशीब खरंच बदलू शकते का? जादूटोण्यात नशीब बदलण्याची ताकद असते का? भक्तांच्या या प्रश्नावर आयुष्यात जेव्हा काहीच योग्य आणि सकारात्मक घडत नाही तेव्हा अनेकांना वाटते की कोणीतरी आपल्यावर जादूटोणा केला आहे. मात्र प्रत्यक्षात तसे होत नाही. आपल्याला असे वाटते की कोणीतरी काहीतरी करणी किंवा काळी जादू केली आहे, परंतु हा सर्व आपल्या कर्माचा परिणाम आहे. जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा आपले मन आपल्याला काहीतरी वेगळेच सांगत असते. मग आपण इतरांना दोष देऊ लागतो, पण प्रत्यक्षात ते आपल्या कर्माचे भोग आहेत. वाईट कर्माचे ओझे कोणत्या ना कोणत्या रूपात भोगावेच लागतात. आपल्या वाईट कर्माचे ओझे आपल्यावर पडले
अजून चालू नाही ना.
तर आपल्याला ते कोणत्या ना कोणत्या रूपाने भोगावेच लागते. काही घटना अशा घडतात तेव्हा आजार होतात किंवा आपले मन विचलित होते. हे सर्व आपल्याच कृतीचे परिणाम आहे. आपण स्मशानभूमीत असो किंवा इतर कुठेही असो, आपली चांगली कृत्ये आपल्याला प्रत्येक परिस्थितीत वाचवतात, पण कर्म वाईट असले तर प्रत्येक पायरीवर अडचणी येतात. जादूटोण्याची भीती कशी टाळायची? भजन आणि देवाचे नामस्मरण केल्याने आपल्याला या समस्यांपासून स्वतःला वाचवता येतं. जेव्हा आपण देवाचे ध्यान करतो तेव्हा कोणतीही वाईट शक्ती किंवा जादूटोणा आपल्याजवळ येऊ शकत नाही. हनुमान चालिसामध्ये लिहिलंय की महावीराचे नाव ऐकल्यावर भूत आणि पिशाचे जवळ येत नाही. म्हणजे जेव्हा आपण भगवंताचे नाव घेतो तेव्हा कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती आपल्यापासून दूर राहते. भगवंताचे नाव घ्या. वैयक्तिक अनुभव असेही सांगतो की आपल्या घरात भगवंताचे नाव घेतले तर कोणतीही वाईट शक्ती तिथे प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे दररोज देवाची पूजा करा आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवा. जेव्हा आपण भक्तीमध्ये लीन होतो तेव्हा केवळ भूत आणि जादूटोणा दूर राहत नाही तर आपले मन देखील शांत राहते आणि प्रसन्न होते. जेव्हा आपल्यावर कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा संकट येते, आपण हे समजून घेतले पाहिजे की जेव्हा आपल्यावर कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा संकट येते तेव्हा त्याचे मूळ कारण आपले कर्मच असते. जर आपण आपले कर्म सुधारले, देवाच्या चरणी लीन झालो, भजन आणि कीर्तनावर लक्ष केंद्रित केले तर कोणतीही वाईट शक्ती आपले नुकसान करू शकत नाही. म्हणून न घाबरता भगवंताचे नामस्मरण करा आणि सर्व प्रकारच्या चिंता आणि त्रास विसरून जा. भजन आणि भगवंताच्या नामाचा जप ही एकमेव शक्ती आहे जी आपल्याला कोणत्याही वाईट परिस्थितीतून वाचवू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.